नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण besan poli करत आहोत. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि प्लस घरगुती साहित्यामध्ये होणार आहे. आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की मुलांच्या डब्याला किंवा मधल्या वेळात मुलांना खायला काय द्यावं, तर मग ही besan poli करायला काही हरकत नाही. त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलं आहे, चाळून वगैरे घेतलेलं आहे. त्याचं साहित्य सांगते तुम्हाला. तर मिरची घेतली ती हिरवी मिरची आणि लसूण. आपल्याला ठेचा बनवायचा आहे याचा. कोथिंबीर घेतलं आहे बारीक चिरून, कांदा बारीक चिरून घेतला आहे, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. आता ह्याचा ठेचा बनवते. थोडंसं मीठ टाकून मी ठेचा बनवलेला आहे. तुम्हाला जर ठेचा स्किप करायचा असेल, हिरवी मिरची चिरून टाकायची असेल बारीक चिरून, तर टाकू शकता. मी लहान पोरं खाणार आहेत त्यामुळे मी ठेचा करून टाकलेला आहे. आपण आता कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आणि कांदासुद्धा टाकूया. तुम्हाला जर त्याच्यामध्ये टॅमॅटो जर टाकायचा असेल तर अतिउत्तम. टॅमॅटो पण खूप छान लागतो याच्यामध्ये. मी टाकलेला नाही आहे पण फ्लेवर खूप छान लागतो टॅमॅटोचा. ओवा हातावर चोळून टाकू. एक चमचा, छोटा एक चमचा मी जिरा पावडर टाकते आणि अर्धा चमचा मी हळदी पावडर टाकते. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ आपण. आणि थोडं थोडं पाणी टाकून बॅटर आपण सैलसर करून घेऊया. सैलसर ठेवायचे बॅटर आपल्याला आहे. व्यवस्थित फेटून घेऊ. आता त्याच्यामध्ये मी खाण्याचा सोडा टाकते, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकते ॲक्टिव्ह होण्यासाठी आपला सोडा. व्यवस्थित फेटून घेऊ आता हे मिश्रण. आणि मी एक चमचा तेल गरम करायला ठेवलेलं होतं. कडकडीत तेलाचं मोहन टाकणार आहोत आपण. हे बघा, आता व्यवस्थित आपण ह्याला फेटून घेऊ आणि एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून भिजण्यासाठी ठेवून देऊ हे मिश्रण आपण. हे बघा, 5 मिनिटासाठी सेट करण्यासाठी ठेवूया. हे बघा, 5 मिनिटं झालेले आहेत, तयार आहे आपलं. आता मी डोशाचा तवा ठेवलेला आहे. मीठ बघते. डोशाच्या तव्याला मी ब्रशच्या सहाय्याने तेल लावलं होतं.
गोल एकाच दिशेने आपल्याला गोल फिरवायचं आहे. आता ब्रशच्या साहाय्याने थोडंसं कडेने तेल सोडूया आपण. झाकण ठेवू 2 मिनिटासाठी. 2 मिनिटं झालेले आहेत. हे बघा, पलटी मारू आता आपण. गॅस बारीकच ठेवायचा आहे, अजिबात मोठा ठेवायचा नाही. आणि दोन्ही साईडने आपल्याला खरपूस अशी भाजायचं आहे बेसन पोळी आपली. कडेने तेल सोडू. परत एकदा झाकण ठेवते. मी झाकण ठेवताना दाखवलेलं नाही, झाकण काढते. पलटी मारू. दोन्ही बाजूने व्यवस्थित असं मंद गॅसवरच आपल्याला परतायचं आहे. तयार आहे आपली बेसन पोळी. दुसरी पण मी टाकून घेते. सारखं आपल्या डोश्याच्या तव्याला तेल लावायची पण काही गरज नाही आहे, का की ते आपोआप तशा पण उठू शकतात बेसन पोळ्या आपल्या. हे बघा, आता कडेने तेल सोडू आपण. झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. हे बघा, दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस भाजून घेऊ आता आपण ह्याला. परत एकदा कडेने तेल सोडूया. खूप छान लागते बेसन पोळी. आता झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. तयार आहे आपली बेसन पोळी, तयार झाली. दोन्ही साईडने मंद गॅसवरच खरपूस अशा भाजून घेऊ.
तयार आहे आपली बेसन पोळी. ही बेसन पोळी तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता, पोरांना डब्याला सुद्धा देऊ शकता. खूप चवीला खूप सुंदर अप्रतिम लागते ही. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि बाय सगळ्यांना. नक्की हा पदार्थ ट्राय करा.